मतमोजणीची प्रक्रिया कशी असणार आहे?
दोनशे तेहतीस परळी विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण तीन लाख सदतीस हजार नऊशे शहात्तर मतदारांपैकी दोन लाख चोपन्न हजार तीनशे त्र्याऐंशी मतदार यांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. जवळजवळ पंच्याहत्तर पॉईंट सत्तावीस टक्के मतदानाची टक्केवारी आहे. मतमोजणीसाठी आपण या ठिकाणी चौदा टेबल अ, द्वारे ई व्ही एम मोजण्याचं, त्यानंतर सहा टेबल पोस्टल बॅलेट आणि चार टेबलला ई टी पी बेस असे चोवीस टेबल या ठिकाणी नियोजित केलेले आहेत. प्रत्येक उमेदवाराला चोवीस प्रतिनिधी नेमण्याबाबत सुद्धा कळवण्यात आलेलं आहे. एकूण चौदा फेऱ्यामध्ये ही मत मतमोजणी प्रक्रिया पूर्ण होणार आहे. यामध्ये मोबाईल कुणालाही अलाउड केला जाणार नाही, त्यामुळं उमेदवार, प्रतिनिधी आणि त्यांचे जे काही मतमोजणी प्रतिनिधी आहेत त्यांनी कृपया मोबाईल हॉल मोबाईल घेऊन येऊ नका, एवढंच या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. एक लाख छत्तीस हजार एकशे पंचावन्न, स्त्री मतदारामध्ये एक लाख अठरा हजार दोनशे अठ्ठावीस अशा प्रकारे एकूण झालेले आहे. चार आणि टपाली मतपत्रिकेसाठी सहा टेबल असे एकूण चोवीस टेबल या ठिकाणी.